नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला आणखी जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब बटनावर क्लिक करून आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, थ्रिप्स प्लस मावा प्लस तुडतुडे यासाठी जे टॉपचे कीटकनाशक आहेत त्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. बरेच शेतकरी वेगवेगळे कीटकनाशक फवारत असतात. प्रत्येक शेतकरी एकच कीटकनाशक थ्रिप्स मावा तुडतुडे नियंत्रणासाठी फवारत नाही. तर मार्केटमधील टॉपचे जे कीटकनाशक आहेत त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण पोलीस घरडा केमिकलचं जे पोलीस आहे याचा वापर जास्तीत जास्त शेतकरी करताना बघायला मिळतात. त्याचं कारण देखील तसंच आहे की घरडामधील जे कंटेंट आहे ते अतिशय जबरदस्त प्रकारे कार्य करून आपल्या कपाशीवरील मावा थ्रिप्स तुडतुडी याचे नियंत्रण आपल्याला मिळवून देते. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड 40% तसेच फिप्रोनिल 40% हा घटक बघायला मिळतो. याचे जे कॉम्बिनेशन आहे उत्तम दर्जाचं थ्रिप्स प्लस मावा तुडतुडे नियंत्रण करण्यासाठी परफेक्ट आहे. त्यामुळे 8 ते 10 ग्रॅम प्रतिपंप आपण पोलीस किंवा जो घटक आहे फिप्रोनिल 40% प्लस इमिडाक्लोप्रिड 40% घटक असणारं कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक त्याचा वापर आपण 8 ते 10 ग्रॅम प्रतिपंप करू शकतो. शेतकरी मित्रांनो, यानंतरच जे मार्केटमध्ये नवीन आलेलं सिमोडिस हे कीटकनाशक आहे याचा देखील बरेच शेतकरी वापर करणं सुरू केलेलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, याची कॉस्टिंग आपल्याला परवडते का त्या हिशोबाने आपल्याला याची निवड करणं गरजेचे आहे. याने तुम्हाला अळी नियंत्रण देखील चांगल्या दर्जाची मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, याची कॉस्ट जरी जास्त असली पण आपल्याला जर 20-25 दिवसापर्यंत नियंत्रण मिळवायचे असेल तर तुम्ही सिमोडिसचा वापर 15 ते 20 ml प्रतिपंप करू शकता. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आणखी एक जे कीटकनाशक आहे जे की GSP कंपनीचं रावण, ज्यामध्ये की टोल्फेन पायराइड प्लस बायफेनथेरिन हे दोन घटक कॉम्बिनेशन आहे, ज्याचे देखील आपल्याला थ्रिप्स मावा तुडतुडा यावर उत्तम दर्जाचं 100% नियंत्रण झालेलं बघायला मिळतं. हे कीटकनाशक आपण प्रतिपंपासाठी 30 ml वापरणं गरजेचे आहे. याची कॉस्टिंग देखील थोडी जास्त जाईल, पण नियंत्रण आपल्याला अतिशय जबरदस्त मावा थ्रिप्स तुडतुड्यावर या रावण कीटकनाशकाचा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर मावा थ्रिप्सचा अटॅक कमी प्रमाणात असेल तर तुम्ही अपाचे वापरू शकता किंवा जंप वापरू शकता. नक्कीच कमी कॉस्टमध्ये आपल्याला रिझल्ट कमी जर प्रमाणात थ्रिप्स असेल तर आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण जे 3-4 कीटकनाशक बघितले हे उत्तम दर्जाचं थ्रिप्स नियंत्रण मिळवून देतात. त्यासोबतच बायो 303 हे जे एक बायो प्रोडक्ट आहे उत्तम दर्जाचं थ्रिप्स नियंत्रण प्लस पाते धारणा फुलधारणा जास्त करण्यासाठी फायद्याचं ठरणारं एक कीटकनाशक आहे.
तर आपण बायो 303चा जर वापर केला तर आपल्याला 30 ml प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. उत्तम दर्जाची तुम्हाला फुलधारणा आणि थ्रिप्स नियंत्रण यातून बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.